मायला आता पंचमी मध्ये बंदे पैसे गेले, आता पैसे कोणाला मागा बाबा? नुसतं वैताग झाला उडवा केला. सासऱ्यालाच फोन लावतो आता जेवण टिवून. सासरे बी काय सांग बाबा, देतक नाही. लागला हो.
हॅलो.
राम राम मामा.
राम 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 राम, बोला जावई.
मी बोलतो जावई, ओळखलं का?
हो, अहो तुमचा नंबर सेव्ह आहे माझ्याकडे जावई.
हो का, काय करू राहिले?
काय नाही, घरी आहे ना, बसलोय आपला.
मामी काय करू राहिल्या?
काय नाही, आता तिचं तुम्हाला माहित नाही, किचन मध्ये स्वयंपाक चालू आहे तिचा.
का ते किचन मध्ये काऊन करते स्वयंपाक, असं चुलीवर करत नाही का?
नाही नाही, आता तुम्हाला वाटतं तुम्ही खेडेगावात राहता, आम्ही सिटीत राहतो.
हा ते आहे म्हणा, तुमचं आणि आमचा फरक आहे मामा, पण अवघड आहे बाबा तुमचं, कुठं बी स्वयंपाक करता तुम्ही येड्यावानी.
हा मग काय.
हां, मग मी काय म्हणतो मामा, ते मामीचे लाडके बहिणीचे पैसे आले का हो?
हो, आले की, तिचे आले ना.
आले का?
पोरीचे नाही आले का?
हां हां, तिचे आले ते मामा, पण ते काय झालं ना, मी पंचमीमध्ये हारलो पा ते तिचे 1,500 रुपये.
हा.
अहो तिनं पार ते 1,500 रुपये मला घराच्या बाहेर काढून दिले. 3 दिवस आपण मकात राहू राहिलो मी, मकाचे कंच खाऊ दिवस काढून राहिलो पा.
अहो जावाई, पण तुम्हाला थोडीफार अक्कल तर पाहिजे ना राव. तिचे दीड हजार तर उडवलेच उडवले.
अरे बापरे.
तिने आता 2 दिवसापूर्वी मला फोन केला होता, म्हणे काही करा तुम्ही इकडे या म्हणे.
अहो मामा. अहो मग त्याच्यात काय मामा?
तुमचा जावाई लय चरकल्यावानी करू राहिलाय म्हणे.
मामा मग 1,500 रुपये खरचले ना हो, मग इतके लगे इतकं कुठं राहतं का? तुम्ही बी तिच्याकडूनच बोल राहिले, मला वाटलं तुम्ही माझ्याकडून बोलसान मामा.
अहो जावाई, तुम्ही असं कसं बोलता बरं?
मग
1,500 कसं काय गेले? अहो त्या जुगारी पायी तुमचं राव ते बैल गेले, घरदार इतकी गेलं, त्याच्यानंतर तुमची आता जमिनी, म्हणजे जमिनीवर डोळा आहे का आता तुमचा?
अहो मला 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 वाटलं मामा तुम्हाला तिने ते बी सांगितलं का बैल इकले म्हणून सनी बी.
माझी पोरगी मला नाही सांगणार कधी.
मला वाटलं तिने सांगितलं ना तुम्हाला, पण मामा आता एवढी बार झाला मा गुन्हा, आता तुम्ही एवढी बार कसं करा पहा, पण एवढी मदत करा आणि एवढ्या संकटातून काढा तिची तेवढी 1,500 रुपये मला तीच तोंडावर मारा पडते, उसनी द्या.
हा, तेच करतो आता तुम्हाला.
अहो तिचं म्हणणं बाकी काही नाही.
1,500 द्या.
ती
जी मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सुधारता येत असेल तर सुधरा, नाही तर ना मी माझी पोरगी घेऊन येईन बरं का जावाई.
मामा असं येड्याने करू नका, मी तुमच्याच तोंडाकडे पाहून सण तिला जीव लावतो, नाही तर तशी बी ती काडी ना आणायची लागी, पण कसं आहे तुमच्याकडे पाहूनच जीव लावला मामा मी तिला, आणि तुम्ही बी तिचंच ऐकता का?
हा.
तुम्हाला माहीत नाही किती खरतडी ती.
अहो पण आता 1,500 कुठं चालू नाही केले मुख्यमंत्र्यांनी, लगेच तुमच्या 1,500वर डोळा का तिच्या?
का हो मामा, तिची 1,500 रुपये खर्चले ते लगे तुम्हाला वरच्यावर करंट लागलं. आणि याच्या अगोदर मग आपल्या बापाच्या घरचे खिशातले सगळे पैसे काढून काढून पार भिकायला लावलं तिने दिसलं का तुम्हाला? अरे तुम्ही बी काय मामा, मला वाटलं होतं माझ्याकडून बोलसा ना, तुम्ही तर लगे पार मापले लगी अक्कल आणि बिक्कल काढू राहिले. हां.
अहो मग तुम्हाला समजायला पाहिजे ना, आज मी माझी पोरगी दिली तुम्हाला, पोरीला कसं ठेवलं पाहिजे, उलट तुम्ही पैसे तिला खर्चाल, तुम्ही तिच्या 1,500वर डोळा ठेवताय.
अहो पोरगी पोरगी
काय राव जावाई, तुम्हाला पटलं पाहिजे नाही.
अहो तुमची पोरगी तुमच्याकडून सांभाळल्या जात नव्हती म्हणून माझ्या गळ्यात बांधली, ते कुठं सांगू राहिले तुम्ही? उगाच काही पण फेकू राहिले का?
होय का?
मग मला वाटलं होतं सासरा काही माझ्याकडून बोलन, पण सासरा तर त्या त्या पोरीच्या पुढचा निघाला. अरे सासरा आहे का काय बाबा तुम्ही? अरे का धंदे झाले का तुमचे? 1,500 रुपयासाठी का जवाई मारता का तुम्ही? काही लाजा धरा ना.
अहो असू दे जावाई, तुम्हाला पण समजलं पाहिजे राव.
मला काय समजलं पाहिजे?
हा,
आता तुम्ही कधी कधी मामीच पैसे खर्चत नाही का? मामी तुम्हाला असंच बोलते का? तुमचे सासरे असेच बोलत होते का तुम्हाला?
मी नाही तिचे पैसे घेत, मला नाही गरज पडत तिचे पैसे घ्यायला.
अरे काय सांगता तुम्ही? हा नका खोटं बोलू. मामीनं परवा दिवशीच फोन केलता म्हणे वैताग आणला म्हणे या डोपक्यानं उठलं सुटलं जाऊन सनी आपलं ते लाल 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 घेतं म्हणे 2,000 रुपयाला एक एक आहे म्हणे ती, आणि मग आपले 1,500-1,500 रुपये बी घेऊन खाऊ राहिलं म्हणे लाडक्या बहिणीचे, आणि तुम्ही मला शिकू राहिले शहाणपणा.
म्हणजे तुमच्या सासूनी तुम्हाला फोन केलता का?
हा माझ्या सासून मला सांगितलं की तुम्ही त्याशी 1,500वर जगू राहिली म्हणून सनी मला शहाणपणा शिकू राहिली उजू. अरे काय राव सासरे बा, तुम्ही माझ्या तर मोठे भिकारी निघले राव, मला वाटलं मीच भिकारी गेलो. अरे काय सासरे बा तुम्ही, आपण दोघं सारखेच आहे ना मग.
अहो जावई, आता मी म्हटलं तुम्हाला नसत माहीत. आता तुम्ही आयला आता फोडलं बाबा यांनी सगळं भांड, काय करावं या बायाला काही समजा बाबा, पोरगी तिकडून तशी आणि पोरीची आई ही अशी.
हा. आ हा मग म्हणून सांगतो मी आपल्या दोघांचं तरी विचारतो आपण.
हा?
तुम्हाला कुठं तुम्हाला बोलता किडा वरच्यावर ते पोरीचा आणि मामीचा पुळका येतो, तुम्हाला माहीत नाही या माघारी काय काय काड्या करते आपल्या दोघांमध्ये.
आता काय, आता मला समजा राव, मी म्हटलं माझ्या घरातलं नसत भांड फुटलं, इथं सगळं तुमच्यापाशी सांगून टाकलं.
हा. हा म्हणजे हा म्हणजे तुम्हाला काय वाटतं तुम्ही इथले हुशार आहे का? अहो तुमचं सगळं पितळ मला माहिती आहे, तुम्ही काय काय लफडे करता काय काय नाही. तुम्हाला काय वाटलंय माहीत नाही का?
आता एवढं सांगितलं का तुम्हाला?
अहो सगळं सांगितलं मामा, तुम्हाला काय सांगू तुम्हाला. आता तुम्हाला पुढचं जर काही सांगितलं तुम्ही नगदी मामीच्या मागं पळायला बसली आहेत गाडी घेऊन.
आता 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 हिला आहे ना काडीनेच ठोकेतो आता.
हा.